अरे येसले गुलाल आणून सांग ना आलतापले जाऊ काकडा जाऊ गुलाल
सकाळी सात वाजता गुलाब सांगतो असले.
सकाळी सात वाजायला सांगेल, पण त्याचे फोन मारा, ते फोन मारता आलतापले मारा का म्हणा. हॅलो चालू यायचं यार. हा मार फुल मारा इकडे आणा हो त्याला, इकडे आणा, तिकडे कशाला बांधा, इकडे उभं राहू द्या ना.
तर बघू शकता मित्रांनो, दोन दात आहे का?
एकोणतीस तीस ला मागताय, एकोणतीस तीस हजाराला मागताय.
कितीला मागताय शेठ?
त्यांना एक्केचाळीस सांगितले होते, फायनल पस्तीस हजार सांगितले त्यांना.
एकोणतीस एक्केचाळीस पस्तीस सांगितले का?
हा दोन दात बच्चा आहे. हो आता बवणीच्या टायमाला ते आपल्या नावावर आलेले, घेऊन टाकू बवणीच्या टायमाला.
तर बघू शकता मित्रांनो, दोन दात बच्चा आहे.
हे बघा दुसऱ्यासारखं नाहीये इथे, एकदम हिशोबाने. काय बोलता बोला नेमकं, जाऊ द्या बवणीचा टाइम आहे, बवणीच्या टायमाला तोटा येऊ द्या ना तर नफा येऊ द्या, असं काम आहे माझं.
चल राहून तू तीस मध्ये मारत आता भेटत हो, बरोबर आहे, बरोबर भेटत.
अरे मला भेटला असेल का तो? नाही भेटला असेल का तुम्हाला?
चल सोडा बसा, सोडा बसा.
एकावन्न हजार पुढे घे, एक जण घ्या रे, एक जण पुढे ओढा. एकावन्न हजार सांगायला इकडे घ्या तुम्ही,
ये भैया, ये ये मारत नाही, घाबरू नको.
घे इकडे घे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे सरळ, हे ना सरळ जाऊ दे ना पुढं रे.
वस्तू चांगली आहे, शिंगडी पिंगडी
जाऊ दे, जाऊ दे.
इकडे घ्या ना तुम्ही, तिकडे उभं करा त्याला. अरे
तर बघू शकता मित्रांनो, दोन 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 दात बच्चा आहे. ते पस्तीस हजारला मागला गेलेला आहे मित्रांनो तो, ते एक्केचाळीस हजार सांगताय. बघू शकता तुम्ही,
अकल ले पुढे, दादा दादा दादा
बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात बच्चा आहे मित्रांनो.
इकडे मोकळा म्हणजे राहू दे, उभं राहू दे.
हे बस शेवट कानून बच्चे आला.
बघू शकता तुम्ही, त्यांचा सौदा सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा आला अजून पण.
चला या इकडे व्यवहार करा टायमाला.
बघू शकता तुम्ही, दाताला दोन दोन दात आहे.
आपरा
तीस हजाराला मागताय दादा, त्यांना पस्तीस सांगितले.
तीसला मागताय का?
भाऊ आता बहुनीच्या टायमाला देऊन टाकू, त्यांचं काय म्हणणं आहे बोला बरं, फायनल काय
शब्द नाही आता वर निघाला
मजाक नाही, नुकसान मध्ये दिसतोय तुम्हाला.
वासरू चांगलं आहे, मोठ्या मापाचं आहे, शिंगडी पगडीचं आहे.
अरे क्वालिटी आहे, क्वालिटी मिळत नाही. हा माझ्यासारखं काम तसं बोलतच नाही मी.
हाईट थोडी इतकी मोठ लहान आहे.
जाऊ दे बाकीचं, तुम्हाला एवढा ठेप्या दिल्यावर ठेप्यावर मागा, ठेप्यावर मागितल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही कधीच. हा
आम्ही कमी नाही मागितलं.
नाही तुम्ही बी एकदम मस्त मागितला, तुम्ही बी चांगलं आहे. अरे एवढं बच्चं ऐकतोय तीस हजाराला. आता तुम्ही बघा शिंगडी बघा, आता तुम्हाला जे पाहिजे ते क्वालिटीचं आहे, पण असं आहे तुम्ही आहे ना ऐन ठेप्यावर मागता सोडून देशाल मग, मजाक नाही.
बघू शकता
तुम्ही मी काय म्हणतो, तुमची नोट आहे म्हणून तुम्हाला ही किंमत आहे, दुसऱ्याला एक्कावन्न हजार आहे, तेहतीस हजार फोनवर लागेल आहे तिथे.
तुम्ही शिकवलं तुम्हीच का?
मी बी सांगतो तुम्हाला तेहतीस हजार फोनवर लागेल आहे. तुम्ही फक्त जवळचे माणसं आहे म्हणून तुम्हाला किंमत सांगितली आहे मी बोवणीच्या टायमाला. बोला आणि घेऊन जा तुमचा म्हणून. इकडे घे.
माणूस रे कसं करायचं?
मग मी सांगतो पंचावन्न हजार. तसं बोलत नाही किंमत संदीप, तुम्हाला बघून किंमत आहे पंचावन्न हजार सांगतो मग मी. ते वासर आण रे बारके वासर इकडे आण, बारके आणि इकडे ते तिकडे बांधलं.
पुढे आकलाय वासरूला.
सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा आला अजून पण, बघू शकता तुम्ही.
होय चाळीस नाही सांगितले मी तुम्हाला, चाळीस पंचेचाळीस सांगितले नाही.
बघू शकता तुम्ही वासरं एकदम गरम आहे मित्रांनो, बघू शकता. फुल करंट आहे मित्रांनो एकदम डायरेक्ट. शर्यतीसाठी एक नंबर मित्रांनो आणि शेती कामासाठी पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. शर्यतीला शर्यतीला पण चांगला चालेल मित्रांनो बैल. दोन दोन दात वासर आहे.
नका देऊ एकतीस हजार रुपये, याच्यावर एक रुपये होणार नाही. बस फायनल. घ्यायला मी नाही, पाहुण्याला घ्यायचं.
नाही इलाज आहे तुमच्या समोरच गोरं ऐकल, मग नाही इलाज आहे तुमच्या समोर. तुमची नोट जाताच गोरं ऐकणार आहे, राहणार नाही. आता फुटलंय ते, हा नाही फुटलंय, फक्त ताप मारायची म्हणून आहे हिशोब आहे.
आता गेलं ते गेलं, काय आता येईल
पण मी सांगतो पंचेचाळीस
म्हणजे काही सांगावं.
दाखवा तुम्ही, हात दाखवा तुमचा हात दाखवा.
म्हणजे का हो आम्ही तुम्हाला
एक शब्द फक्त, एक शब्द.
नाही नाही काय
अरे काही विषय नाही, तुम्हाला पटलं तर न्या, पटलं तर न्या. वासरू जास्त नाही बोलणार.
नाही, मी ते सेटला माहिती आपलं काम.
तुमचं राहू द्या पस्तीस राहू द्या, तुमचे एकतीस राहू द्या, बत्तीस हजार वासरू ठोका.
नाही रे, मग ते तीस नाही तसं नाही ना, ते
द्या, जाऊ द्या. अरे जाऊ द्या हो, आमची माणसं आहे, जाऊ द्या.
कायमचे नाही. तुम्हाला मी काय म्हणतो, गोरे घेऊन जा असं तुमचं म्हणून देतोय मी, असं नाही शिंगडी पगडीचं आहे गोरं.
द्या
बरं चौतीस ला
बत्तीस हजाराला द्या, जाऊ द्या, सोडा.
एकतीस हजार रुपये फायनल सांगितले मी, तुम्ही बत्तीस करू नका, साडे एकतीस म्हणू नका, मोकळ्या मनानं गोर द्या. चल वा मोकळ्या आता.
नाही नाही नाही, मग तुम्हाला पंचेचाळीस सांगतो. पंचेचाळीस घ्यायला नाही दादा, लक्ष्मी घ्यायला नाहीये, फक्त बवणीच्या टायमाला बवणी करून घ्यायची.
हा बहु टायमाला भेटू राहिला, येऊ येऊ वासरू तीस बत्तीस हजाराला
बवणीची टायम घे रे पुढे घे.
घ्या हो, जाऊ द्या ना. जाऊ इकडे शेठ, इकडे.
द्या, बत्तीसला सोडा.
ठेवा.
नाही बत्तीस नाही तेहतीस ला फोनवर मागितलेला आहे.
अरे तुम्ही आठ ठेवा. अरे मी भरून दिलो, मी भरून दिला हजार पाचशे. आणा इकडं, आण रे भाऊ इकडे आठ ठेव. हे बत्तीस हजार मारा मारा, काही बोलू नका.
बापरे,
हो का?
एक्केचाळीस हजार
तुमची काय इस्टेट नावावर करायची का जरा?
सात बारा घ्या, तुम्हाला घ्या हात धरा.
दादा,
शेठ कितीला ते?
पडायचं कासरं पडा.
एक्केचाळीस ची थाप आहे, ते फक्त नावावर आलेलं आहे, फक्त बत्तीस हजाराला दिलेला आहे.
बत्तीस हजार दिला आहे का?
बवणीच्या टायमाला दोन हजार चोवीस ची बवणी केलेली आहे, फक्त बत्तीस हजाराला दिलेले आहे. नाव सांगा.
सुनील राणे, अंधारनेर.
नाव सांगा तुमचं, कुठले आहे आपण? नाव,
अंधानेरचे कायमचे कस्टमर आहे,
सुनील राणे, कन्नड.
तालुका कन्नडचे का तुम्ही? बघू शकता मित्रांनो त्यांनी सौदा झालेला आहे. एक्केचाळीस हजारची ताप आहे,
बवणीचा टाइम आहे, फक्त बत्तीस ला दिला.
बत्तीस हजार दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हा मागून पूर्ण पूर्ण दाखवा गोरा, असं नका दाखवा, पूर्ण दिसला पाहिजे.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, बघू शकता गोरा बी एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर वास वासर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बांधा तिथे.
फुल गरम आहे मित्रांनो, बघू शकता.